या आहे की काय देखील देखील त्यांना त्या झाली त्याच्या आता व्हायचं करायला नको असं एक प्रकारचं समाधान व्यक्त करण्याची स्थिती आहे त्यामुळं त्यांच्या हातात काय झालं किंवा याच्या साहेब एक घटना काल मुंबईमध्ये घडली एका भर पोलीस स्टेशन मध्ये पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर एका वेगळ्या दुसऱ्या पक्षाच्या तर दोन जण जखमी आहेत कायदा सुव्यवस्था सर्वसामान्यांसाठी निश्चितपणे जितके महत्वाची असते तितके जे कायदे बनवतात ज्यांच्यावरती जबाबदारी आहे त्यांच्याकडून अशा पद्धतीचं वर्तन होत मला फारसं माहिती नाही भारतीय कल्याण केला गायकवाड आहेत असं आहे की सध्या ज्या ज्यांचे आता राज्याचे सूच आहे तिथे カイダ、ハタティ、ナナ、レンチャー、ウデル。ウクサタン、ケウムクイック。イア、イア、スジャイカドミツ。シー、ワッソウエ、アシュトン、ジャマチュン、ジス。シュチェタ、レイワフル。アケ、ナナ、バトイ、タカイダニッチ。ウンテナゲル、マジアライ。アシュファイリナに、シャツオブスキー。エア、ディ、ファイダーラゲア。アニ、 राज्य सरकारची त्या सगळ्या बाबतीत मजाची भूमिका असेल तर राज्य आज कोणत्या दिशेनं चालले आहे हे याचंही उदाहरण आहे आणि अक्षरशः हे अशा गोष्टी राहतात

पालिकेच्या एखाद्या गोष्टीच काहीतरी सुरू असतो आनंद काल महाविकास आघाडीची बैठक झाली प्रकाश आंबेडकर भाजप आमची युती राष्ट्रवादी आणि शिवसेनेची आहे काँग्रेस सोबत बोलणे जात मग आघाडी म्हणून एकत्र चर्चा करणं अपेक्षित आहे असं

जेव्हा जागा जिंकलं हे महत्त्वाचं असलं तर कशासाठी जागा पर्याय कसा कोणत्या आधारावर कोणत्या कार्यकावर याचा विचार मी झाला नाही तर नंतर खुद्द मजवेत होतात आणि म्हणून ते मजले चालायचे असेल तर या गोष्टीची चर्चा आधीच व्हावी अशी त्यांची अपेक्षा होती मला असं वाटतं की त्यांची अपेक्षा योग्य आहे आणि ते काहीतरी ते न सुलभ असणार आता सर्वांचा त्यांची चर्चा आणि दारांच्या उद्देशा सर्वांचा धरत हे नऊ दहा तारखेला संस्कृताची असं दिसते राज्यात सकारात्मक भरत असले काही गोष्टी आघाडीच्या दृष्टिकोनातून तरी इंडिया आघाडीमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये महिमा अविंजी ममता बॅनर्जी बाहेर पडल्या किंवा केजरीवालांविषयी अजून असं निश्चित असं काही धोरण नाही तर काही परिणाम आम्ही आघाडीमध्ये आहोत आज त्यांच्या राज्यामध्ये काही राजकीय पक्षांच्या आणि त्यांच्यात अंतर आहे मागच्या निवडणुकीमध्ये ते एक वर्षाचे युद्ध अतिशय आक्रमप झाले आणि त्यांना असं वाटतं ही निवडणुका होऊन द्याव्यात निवडणुकीच्या नंतर एकत्र पर्याय देण्याच्यासाठी बसावं आणि लोकांना हे कमी करावं कुठल्याही परिस्थितीमध्ये वादक होता पराभव करण्याच्यासाठी जे करावं लागेल ते करण्याची आमची तयारी आहे ही भूमिका त्यांनी घेतली आणि ती स्वस्त आहे नितीश कुमारची भूमिका वेगळी आहे नितीश कुमारने एनडीएच्या बरोबर जायचाच निकाल घेतला खरं सांगायचं म्हणजे एनडीएची ही बैठक त्यांनी खुलाकार घेऊन फासनाला घेतली मी स्वतः त्या बैठकीला आदर होती आणि ते अतिशय आक्रमकपणानं एकत्र राहून भाजपच्या विरुद्ध पर्याय द्यायला पाहिजे हे सांगत होते पण एकदम एक्स्ट्रीम त्यांनी घेतला पण काही चाललं नाही आणि माहिती जी आमची बिहारमध्ये लोकांना सुद्धा ते आवडलेलं नाही हे शिवसेना उद्याच्या निवडणुकीत दिसते सातत्याने केंद्रीय की जे मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन कारवाई करण्यात आली राज्यामध्ये सुद्धा पवारांची सर डिसे असं आहे असे सोद्यांच्या संबंधीचं जे काही धोरण असते एक आदिवासींची लोकसंख्या अधिक असलेलं राज्य आणि आदिवासी नेता त्याच्या संबंधीची ही वागणं दिल्लीमध्ये केजरीवालचं प्रशासन हे चांगलं प्रशासन चर्चा होते त्यांनी जी काही धोरणं राबवली ती वागायला दि्याचे जाणकार राज्यकर्ते सुद्धा येतात असं असताना त्यांच्याच मंत्रिमंडळाचे असं करून आत टाकलेली आहे त्यांच्या ॲक्शन त्या ठिकाणी घेतले आहे सत्तेचा होतो पण त्याला काही मजादा असतात आज ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी होत आहेत त्याला मर्यादा राहिले नाही शेवटी सामान्य जनतेचा समोर आणि हा जो सत्तेचा गैरवाफर आहे त्याच्या विचार ते आधी सोलापूरला येऊन गेले त्याच्या आधी मुंबईला येऊन गेले निवडणुकीत आपल्याला फारस यश मिळणार नाही असं ग्रहित धरून त्यांचे दौरे तसं असं तुमचं साधारणपणे निरीक्षण काय असं दिसतंय कारण एकदा दोनदा तीनदा वर्धन घेऊन गेले んちんくせけえさ、よ、とれまれさ、さんぎわせ、あら、さちゃちゃまにち、けんちあした re にしんでとあんせ。またもぬかてい <van> かせ。いざさ、ぶざさくせいごち、でねちゃさきござらと、けんちあす。たし、いちゃあげまにせ、またさちゃわしつら、けいでねちゃさきござらとてねえだれ、だこえ、とまらしぜんせいだあんねんじ。 साहेब राज्यसभेच्या चार जागांसाठी आता निवडणूक होती महाविकास आघाडीमध्ये आमदारांचं संख्या पण घेतलेलं आहे असं सध्या तरी दिसते राज्यसभेच्या चौथ्या जागेवरती सुद्धा भाजप उमेदवार उतरवण्याच्या तयारीमध्ये आहे तुम्ही राज्यसभेची निवडणूक जी आहे म्हणजे महाविकास आघाडी एकत्रित चौथ्या जागेसाठी निवडणूक लढवणार आहे का आमच्याकडे जा जागा जागा झाल्या संख्याच नाही संख्या विरोधी पक्षात काँग्रेसकडे आहे आणि काँग्रेसची संख्या होऊन राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव आणि डावे पक्ष या सगळ्यांची एकत्रित संख्या घेऊन ते जे काँग्रेसचे चाळीस आहेत ते आणखीन आम्ही साठ किंवा वीसपर्यंत वाजू शकतो आणि काँग्रेसची सीट आम्ही स्टेबल करू शकतो याच्या अधिक जागा रुजवण्याचा नव्हत आमच्याकडे नाही आणि नव्हत नसताना पुढीलच आम्ही काही प्रयत्न करणार नाही रोहित पवारांना चौकशीला बोलवलं त्यावेळी तुम्ही स्वतः अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं कार्यालयामध्ये ठाम बांधून होतात आता त्याकडे देखील त्याच्यावर देखील टीका झाली आहे आणि अशा गोष्टींचा इव्हेंट केला जातोय का असं आहे की तुमच्या कुटुंबाचं पुराव लिहिलं धरून तर त्याची काळजी करणं ते चुकीचं आहे काही इव्हेंट आहे हे करणं अशा पद्धतीनं सत्तेचा गैरवापर करणं

जे मुख्यमंत्री थे तसे मुख्यमंत्री की जिम्मेदारी मेरे साथ ती कई बार लेवल जे चीफ मिनिस्टर की कॉन्फ्रेंस होती ती तो हम्म का मौका मिळता था मैंने कई मीटिंग में देखा की समाज का छोटा तबका है इनके हातो हितों की रक्षा करने करणे जी बरे आग्रह से हमेशा इनिशिएटिव लेते थे पूरी जिंदगी उन्होंने अच्छी तरह से साफ सुथरी जीवन बढ़ाकर की एक देश का बहुत बड़ा नेता आज हमें नहीं थे और एक बात अच्छी है कि वो जाने के बाद उनको एक सम्मान करने की आवश्यकता थी और देश के लोगों की मांग थी इसका स्वीकार भारत सरकार ने किया यह अच्छी बात है वही स्थिति है अडवाणी जी भी उनकी राजनीतिक विचारधारा ये हम इनसे सीमा सहमत हो नहीं सकते मगर व्यक्तिगत जीवन में एक साफ सुथरी जीवन उन्होंने राजनीति की वो संसद में एक अच्छे सदस्य थे और भारत सरकार ने एक म्हणजेच आहे जो सन्मान उन्हें ये आहे की हे सन्मान उत्सित आहे सरकारने सांगितलं मात्र तेच मनोज सरांगी असं म्हणतात की मी दहा तारखेपासून आम्हाला बसणार आहे दुसऱ्या बाजूला चक्र असं म्हणतात की मराठ्यांचा समाज जो आहे तो ओबीसी मध्ये होऊ शकत नाही पक्षामध्ये पडले तसे एक चित्र दिसतंय एक काय हा त्यांच्या खात्याचा आणि त्यांचा निर्णय त्याचा नियम निवाला घ्यायचं काही कारण नाही त्यांच्या खात्याच्या ठरवावं त्यांनी त्या संबंधीचं ठरवावं तुम्ही जे सांगताय की आरक्षणाच्याबद्दलचं धोरण जाहीर केल्याच्या नंतर पुन्हा उशोसाणाचा विचार त्या ठिकाणी मांडला जातो त्याच्या खोलात मी काही गेलेलो नाही पण माझ्या वाचण्यात असं आलेलं आहे की मुस्लिम धनगर आणि काही कमी त्यांनासुद्धा आरक्षण मिळावं असा एक महत्वा दिसतो आणि त्याबद्दलचा तो अगजर असावा असं साधारणता गायमुखीशी दिसतं दोन लोकांनी बलात्कार केला अजूनही आपल्याकडे अशा घटना घडत घडतायत का याबाबत कायदा सुव्यवस्था किंवा आपले जे लॉज आहेत ते आणखीन स्ट्रिक्ट व्हायला हवेत असं वाटतंय का आणि याच्यावर याच्यावर जी कारवाई जी केली जाते ती अजून पटकन व्हाय त्वरित व्हायला हवी असं वाटतं असे विषय असतात तिथं दुसऱ्याशी ॲक्शन घेणं हाच पाहिजे आणि ते ॲक्शन सरकारने घेतल्या पाहिजे सरकार कोणाचे असं या पद्धतीनं बालिका मुली वैगिणी यांची स्थिती या राज्यात होत असेल तर ती महाराष्ट्राची वेळीच आहे आणि कुठलाही राज्यकर्ता असेल तर या गोष्टीकडे त्यांनी राजकीय दृष्टीने बघू अतिशय कठोर प्रशासक आपण आहोत याची प्रसिद्धी द्या वेळप्रसंगी लोकसभा आणि विधानसभा एकाच वेळी होण्याची काही शक्यता वाटते तुम्हाला माहिती कै करता रहता है नहीं और क्या साथ था नहीं, तो नहीं। सब हेमंत सुरेन को जेल भेजा गया अब दिल्ली के मुख्यमंत्री के दरवाजे के बाहर एजेंसीज खड़ी हैं संबंध भेजे जा रहे हैं आप हमेशा कहते रहे हैं कि सत्ता के जरिए जो एजेंसीज का दुरुपयोग हो रहा है वो लगातार जारी है इसका ही लेके दिया बताया <laughs> मैंने बोला मी है कि जगह जगह पर अपना अधिकार का ये भारतीय जनता पार्टी की नीति है आज केजरीवल का अच्छा ऐसे सब लोग दिल्ली बोलते और दिल्ली के बाहर के राज्य के कुछ मंत्री भी वहाँ के गवर्नमेंट ने जो कदम उठाया वो देखने के लिए जाते हैं सूत्री के खिलाफ इनके मिनिस्टर के खिलाफ उनके सांसदों के खिलाफ किसी सख्त एक्शन लेकर उनको जेल में डालना उनको अपनी राय रखने का मौका नहीं दिया और जब इनका सेशन चालू है वहाँ जाने की इजाजत नहीं दी ये कौन सी नीति इससे बात ये साजिश होती है कि चाहे दिल्ली हो या चाहे एक सोजन का इश्यू हो उसने अधिकारों का गैर विस्तार करके हम राज चलाएंगे यही मोदी सरकार आज देश के सामने रखना चाहती हम सब लोग इसे खुद करके खिलाफ